लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता. काँग्रेस पक्षातील काही आमदार पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत. पूर्वी हे आमदार भाजपाच्या संपर्कात होते. मात्र अजितदादांच्या सत्तेतील सहभागामुळे त्यांचा प्रवेश लांबला होता. परंतु यातील काही आमदार अजितदादा गटाशी संपर्कात असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केला होता. परंतु हे आमदार जातीय समीकरणं लक्षात घेऊन अजितदादा गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. बांद्रेचे माजी आमदार baba siddhiki लोकसभा निवडणुकीपूर्वी अजितदादा गटात सामील होऊ शकतात. याबाबत जोरदार चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. baba siddhiki यांचे चिरंजीव जिशान सिद्दीकी यांनी 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. याच भेटीनंतर baba siddhiki Ajit Pawar गटात जाण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मुस्लिम नेत्यांना भाजप किंवा शिंदे गटात सामील होण्यापेक्षा अजित पवार गटात सामील होणे जास्त सोयीस्कर वाटते. कारण अजितदादा यांनी जाणीवपूर्वक आपली धर्मनिरपेक्ष प्रतिमा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, अशी माहिती सूत्रांनी सांगितली. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.